नमस्कार, मी नागेश कासगोंडे, Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे 22 जानेवारी आणि आज अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या ठिकाणी जुहू बीचवर मी आहे आणि या ठिकाणी सुद्धा आज उत्सवात एक उत्सवाचा भाग म्हणून या ठिकाणी सुद्धा एक आनंदाचं वातावरण झालेलं आहे. माझ्यासोबत शिवसेना अंधेरी पश्चिम विधानसभेचे समन्वयक आहेत सुनील काका, त्यांच्याकडून जाणतो. सर, काय सांगाल, आज राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा, पहिली प्रतिक्रिया.
जय श्रीराम. हिंदू हृदय सम्राट सन्मान्य वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न असं साकार होतंय म्हणून आम्हाला प्रचंड आनंद आहे. आणि खरंच 500 वर्षांनी जे आज प्रकट झालेलं आहे त्याचा आनंद पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात नाही तर जगात असा मनवला जातोय. पण एक खुशी, एक आनंदाची गोष्ट अशी आहे की जे बाळासाहेबांनी तेव्हा स्वप्न पाहिलं होतं ते आज साकार होत आहे.
पाच जानेवारी महिन्यामध्येच देशभरात दिवाळीचं वातावरण आहे, तर या वातावरणाकडे बघून कसं वाटतंय, काय सांगाल?
नाही, प्रश्नच नाही. आज दिवाळी मनवायलाच पाहिजे, कारण की आज रामाचं एवढं, श्रीराम देवाचं इतकं चांगलं वास्तू उभी राहिली आणि त्याचं आज ओपनिंग येतं, त्याच्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक म्हणून एक आनंद असा उत्सव साजरा करतोय. आणि आज आम्ही आमचे पक्षप्रमुख गोदावरी तीरीलावरती महाआरतीचं आयोजन आहे, त्याच्यानंतर काळाराम मंदिरावरती पूजा आहे, म्हणून असं एक जल्लोष असा शिवसेनेच्या मार्फत करण्यात येत आहे.
सर, आज सगळीकडे पाहिलं जाते की प्रत्येक म्हणजे देशभरात या उत्सवामध्ये, परंतु ज्या वेळेला बाबरी मस्जिदीचा ढाचा पाडला गेला होता त्यावेळेला स्वतः हिंदू सम्राट शिवसम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी म्हणाले होते की जर माझ्या शिवसैनिकाने तो पाडला असेल तर माझा तो अभिमान आहे. तर शिवसैनिक म्हणून तुम्हाला आता या घडीला वाटतं बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं आणि काय वाटत असेल बाळासाहेबांना आता?
प्रश्नच नाही, पण तुम्ही असे बोलले आणि माझ्या अंगाला काटे आले की बाळासाहेबांनी तेव्हा स्वप्न पाहिलं होतं, तेव्हा त्या राजकारणाचा भाग हा वेगळा आहे, पण खरंच आज बाळासाहेबांचं स्वप्न साकार होते. त्यामुळे सगळ्या शिवसैनिकांना एक अभिमानाची गोष्ट आहे की आज शिवसैनिक म्हणून मला पण इतका अभिमान वाटतोय की आज राम मंदिरची स्थापना झाली आणि आज ओपनिंग आहे.
देशभरातील म्हणजे आपल्या अंधेरी पश्चिम विधानसभेच्या शिवसैनिक असेल किंवा इतर सगळ्यांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठेला शुभेच्छा देताना काय संदेश द्याल, काय सांगाल?
सगळ्यांना एकच सांगेल की जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.